पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वर्ध्याच्या दौऱ्यावर आहेत आणि वर्ध्याच्या दौऱ्यामध्ये PM Vishwakarma योजना आणि त्याचबरोबर चाणक्य आचार्य आणि अहिल्याबाई होळकर योजनेतून जे लाभार्थी आहेत यांचा सन्मान आणि सत्कार या ठिकाणी करणार आहेत. कौशल्य विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढाजी आहेत. लोढाजी, काय सांगाल, कशा पद्धतीचा हा सगळा कार्यक्रम असणार आहे, विशेष करून कुठल्या कुठल्या विभागातले हे लाभार्थी असणार आहेत?
माननीय प्रधानमंत्री जी हस्ते जी विश्वकर्मा योजना अतिशय चांगली योजना पूर्ण देशामध्ये राबवली गेली होती, त्यांचे एक वर्षाचे नंतरचा रिव्ह्यू आणि जे लोकांनी त्यांचा फायदा घेतला, प्रशिक्षण घेतला, त्याने आता पुढे काय करायचं असं मार्गदर्शन माननीय प्रधानमंत्री हस्ते आज इथे वर्धामध्ये होणार आहे. आणि त्याशिवाय maharashtra सरकारचे कौशल्य विकास विभाग के दो अतिशय चांगली योजना आचार्य चाणक्य प्रशिक्षण योजना कॉलेजामध्ये 1000 कॉलेजेसमध्ये आपण स्किल सेंटर आज सुरू करत आहे. आणि यावेळी अहिल्याबाई होळकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरचे 300वी जन्मशताब्दी आहे, तर त्या धरून आपण 500 महिलांना, स्टार्टअप महिलांना सरकारतर्फे सहायता करणार आहे. आता यावेळी सहायताचा पहिला हप्ता आपण सुरू करणार आहे. आणि हे महिला आपले 50% पॉप्युलेशन महिलांची आहे आणि माननीय मोदीजी नेहमी सांगता की महिलांमध्ये काम करण्याची अतिशय चांगली आवड आहे, तर त्यांचे प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम सुरू केला आहे.
तुम्ही सांगताय प्रोत्साहन देणं, एकीकडे लाडकी बहीण योजना असेल, दुसरीकडे अहिल्याबाई होळकर योजना असेल, ज्या पद्धतीने नवीन उद्योगासाठी चालना मिळण्यासाठी खरं तर हा उपक्रम आहे, कशा पद्धतीचे हे सगळे स्टार्टअप्स असणार आहेत?
हे स्टार्टअप महिलांनी आपले मनापासून परिवारासाठी, स्वतःसाठी, समाजासाठी करायचं आहे. त्याने एक एक्सपर्ट सब्जेक्टची निवड केलेली आहे, त्याने काम सुरू केलं आहे. आता प्रत्येकाने फंडाची गरज असती, सहकाराची गरज असती, हे काम आमच्या कौशल्य विकास स्टार्टअप सहायतामध्ये करणार आहे.
असं साधारणतः पहिला जो स्टार्टअप उभा करण्यासाठी सरकारच्या वतीने कितीची मदत दिली जाणार आहे आणि कशा पद्धतीची प्रोसेस असणार आहे?
आता आम्ही फर्स्ट फेरीमध्ये 20 बचत गट महिला स्टार्टअपची निवड केली आहे. हा 500 तक फिगर या वर्षी जाणार आहे. प्रत्येक वर्षी आपण 500ने सहायता करू आणि हा रक्कम 1 लाखपासून 25 लाखपर्यंत काही होऊ शकता. जे गरज लागेल प्रथम फेजमध्ये आपण त्या नक्की केलेलं आहे, पण अजून काही करण्याने गरज लागेल तर सहायता करू.
नक्कीच जे आहे ते नवीन उद्योग जर महिलांना सुरुवात करायचा असेल तर 1 लाखापासून ते 25 लाखाची मदत आता सरकारच्या वतीने देण्यात येणार आहे. त्यामुळे महिलांना उद्योगामध्ये चालना देण्यासाठी हा नवीन उपक्रम देखील आता सरकारच्या वतीने स्थापन केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद रावराणेसह गणेश कवडे, वर्धा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.